तुमच्याही मनात भरेल अशी साडी, निर्मला सीतारमण यांचा बजेट लुक पुन्हा चर्चेत. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी एक फेब्रुवारी रोजी देशाचा अर्थसंकल्पाचं दोन हजार सव्वीस संसदेत वाचन सुरू केलं आहे. हा त्यांचा सलग नववा अर्थसंकल्प असेल. अर्थसंकल्पाच्या दिवशी निर्मला सीतारमण यांची साडी नेहमीच चर्चेत असते. खरं तर अर्थसंकल्पाच्या निमित्ताने त्या जी साडी नेसतात त्यात भारताच्या संस्कृतीची छाप असते. यंदा अर्थमंत्र्यांनी बजेटच्या दिवशी हाताने विणलेली वांगी रंगाची कांचीपुरम सिल्क साडी नेसली, ती जी तामिळनाडूच्या प्राचीन विणकाम परंपरेशी जोडलेली आहे. या साडीवर हलक्या सोनेरी रंगाचे चेक्स आहेत आणि सोनेरी धाग्याच्या कामासह कॉफी ब्राऊन बॉर्डर आहे. निर्मला सीतारमण यांनी नेसलेल्या साडीचा रंग वांगी आहे. वांगी रंग हा महिला सशक्तीकरण, गरिमा, न्याय आणि समानतेचं प्रतीक मानलं जातं. हा रंग आंतरराष्ट्रीय महिला दिन आणि स्त्री हक्कांच्या चळवळीशी जोडला गेला आहे. अशा प्रकारे यंदाच्या अर्थसंकल्पात महिलांसाठी विशेष योजना, शिक्षण, आरोग्य किंवा आर्थिक मदतीवर विशेष भर असेल का, असा संकेत मिळतो. Bureau report, S B N Marathi, Delhi.